छत्तीसगड तेलंगणा सीमा भागामध्ये झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांनी 7 नक्षलवाद्यांचा खात्मा केला. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास जवानांची नक्षलवाद्यांशी चकमक झाली. चकमकीनंतर सुरक्षा दलांनी त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये शस्त्रसाठा जप्त केला. चालपाका जंगल परिसरामध्ये चकमक झाली. या चकमकीमध्ये मारल्या गेलेल्यांना माओवाद्यांच्या काही प्रमुख नेत्यांचाही समावेश असल्याचं वरिष्ठ सूत्रांनी सांगितलं. तेलंगणातील मुलुगू जिल्ह्यातील मोठी बातमी समोर आली. येथील एतुरुनगरम येथे रविवारी झालेल्या मोठ्या चकमकीत 7 माओवादी ठार झाले. मारले गेलेल्या माओवाद्यांमध्ये सीपीआयच्या राज्य समितीच्या 2 सदस्यांचा समावेश आहे. रविवारी सकाळी सुरक्षा दलांना माओवाद्यांच्या लपल्याची माहिती मिळाली. नक्षल विरोधी कमांडो युनिट तेलंगणा ग्रेहाऊंडनं त्यांना घेरलं आणि त्यांना आत्मसमर्पण करण्यास सांगितलं, परंतु माओवाद्यांनी गोळीबार सुरू केला. मारल्या गेलेल्या माओवाद्यांची नावं तेलंगणा राज्य समितीचे सचिव कुरसुम मंगू उर्फ भद्रू, विभागीय समिती सदस्य एगोलाप्पा मलय्या, क्षेत्र समिती सदस्य मुसाकी देवल आणि एन जमुना आणि पक्षाचे सदस्य जयसिंग किशोर आणि कामेश अशी मृतदेहांची ओळख पटवली. घटनास्थळावरून 2 AK-47 rifle जप्त करण्यात आलं असल्याची पोलिसांनी सांगितलं. मुलुगुचे करण्यात आल्याची पोलिसांनी पोलीस अधीक्षक शबरीश यांनी चकमकीनंतर परिस्थितीचा आढावा घेतला आणि माओवाद्यांचा खात्मा करणाऱ्या टीमचं कौतुक होत आहे.